येईल.
कुणाचा आहे तुम्ही?
कोणाचा का असं नाही सर तिकडे नाही, तूच माझ्या घरात राहायच नाही सरे,
मग तुम्ही कुणाचा आहे? माझं नाही मग कुणाचं आहे तुम्ही? कुणाचा आहे तुम्ही? कुणाचा आहे? काय कुणाचं सांगा की तुम्ही तीनदा मला म्हणता माझं नाही तुझं नाही, मी कुणाचा आहे मग तुम्ही?
मी दुसऱ्याच आहे, कोणाचा का असं ना सर बाजू.
कुणाचा आहे दुसऱ्याचा? कुणाचा आहे दुसऱ्याचा?
हा सर,
आ तीनदा मला तसं बोलताय तुम्ही, कुणाचा आहे?
मी कोणाचा का असं ना, तुला काय घेणं देणं?
कशा पाय हो तुम्ही तीनदा तसं करताय? कशा पाय येड्यावनी?
कशा बाई म्हणजे उठलं की तमाशा घरचा त्या डबड्याला दाखवते का?
आ
घालू का ना त्या डबड्यावर?
तुम्ही कशा पाय, तुम्ही नेमकं कुठं जाता मला सांगा बरं.
मी ऐश करायचा कुठं का जायला, कुठं का जायला?
कुठं कुठं जाता? आयुष कराय जाणारा माणूस जहागीरदार आहे काय ते?
सावकर म्हण.
आ
आओ आपल्याकडं
समजवण्याचा प्रयत्न केला तरी मला वडचढ बोलतेत आहे. ह्यांना काय सांगून काय बोलू मलाच कळत. आ प्रेमानं बोलून बघितलं तरी पण ह्यांना कळना. ह्यांचा हटपणा कवा जायचा हीच काय कळणार मला. आ लय पण हटपणा चांगला नसतो माणसाला. कुठं तर समजून घ्यावं, कुठं तर शांत राहावं.
काय केलंय खायला?
केलंय खावा घे का तुम्हाला काय म्हणलंय का खाऊ नका घरात की काय येऊ नका? हा म्हणलं फिरलंय का म्या?
आताच म्हणते काय हटपणा केला दांडपणा करायला काय कुणी केला?
ते पप्पाला नाही तसलं बोललं बघा. पप्पा काल निघून गेलं.
तुझा पप्पा लय शहाणा आहे, तू पप्पाचं कौतिक गाव नको. तुला माझ्यापाशी राहायचं, तुझ्या पप्पापाशी नाही राहायचं.
कसं आहे द
कसन फिसन तसलं सांगत जाऊ नको.
ज्या माणसाला बोलायचंच कळत नाही त्या माणसाला सांगून तर का उपयोग आहे सांगा. हा लेकरं काल पावसात भिजली, मी भिजली, दप्तर भिजली त्यांची, ती का सगळं म्हणजे पुस्तकं वह्या सगळं भिजलं, चिल निसती झालती अशी पावसानं भिजून. तरी ह्यांना घाम फुटत नाही. ह्यांचा दांडपणा काय केल्यानं जायना, दांडपणा जिथे तिथं भावायला लागलाय.
आता पोरं शाळेतले येताना त्यांना नाही गाडी नसेल त्यामुळे ती भिजली असते.
हा गाडी नसल घरी नव्हतं हे नी, गाडी नसल बघा तुम्ही, गाडी नसल
गाडी घरीच ठेवली होती, कुणी नेली गाडी?
कोणी नेली आम्हाला येते का? आम्ही कुठं जाऊन लावून आलो, गाडी घरीच होती की कुठं घरी होती?
हा तुझ्या भावानच गाडी सकाळी नेली होती काल, दिवसभर माझ्याकडे नव्हती.
माझ्या भावाला नेलती, नेलती माझ्या भावानं.
हा आल्या विचार त्याला कुठं लावली होती ती.
हम्म. एवढं येतं, दुसरं काय येत नाही तुम्हाला.
ती घेऊन गेल्याला डोळ्याला दिसत नाही का? मीच दिसत कुठं गेलो की मीच दिसतोय, बाकी कोण दिसत नाही.
मग काय गरज आहे का व कुठं जायची?
कुठं जायचं म्हणजे
काय करायचं आहे यांना मित्रांना हे काय करायचं आहे व?
काय उठलं सुटलं तुला एक कारण गावलंय, मित्र मित्र मित्र.
आ मग काय गरज आहे, काय गरज काय मला सांगा.
काम धंदा काय आहे का नाही तर?
मग मी तीच म्हणून सांगते का माहिती घरी आपल्या कशाला जायचं लोकांना नादी लागायचं?
हा कोण आहे ना आधी कोण लागलं नाही.
आ पुन्हा नादी ती लोक कागद द्यायला लागली, ती काय द्यायचं करायचं बघायचं.
आणलाही आता जाऊन उत्पन्नाचा दाखला.
आ
ते आता एक दोन दिवसात फॉर्म येतील म्हणलेत, फॉर्म आलं की ते भरून द्यायचं, मग महिन्याला तुला आपला येईल बता.
मी एकटीच खाय.
नवरा जरी नसला तरी तुला पैसे येते तर आरामशीर तुझं चालून जातंय.
कसं आहे मला
परत तुला नवऱ्याची गरजच नाही. नवरा म्हणजे छाटछूट असं फुकलाही पाल्याला सोडून गेला.
आता दीड हजार रुपये नाही नाही दीड हजारात माझा महिना कटतंय.
काय आम्हाला घेणं देणं, तुझा महिना कटू दे नाही पंधरा दिवस कटू दे, उपकार करते होय. महिना कटतोय, अर्धा महिना कटतोय.
कसं आहे या माणसाला कसं बोलायचं सांगा तुम्ही, कसं बोलणार आहे?
आ
तोंड दिसते ती. सकाळी दिसतं पोरगं म्हणलं पप्पा आज मटण आणा. एवढं बोलत्यात तर मित्रांनो, एवढं आडवं तिडवं बोलतात तरी लापटावून राहते या. मटण आणा सांगितलं सकाळी पोरानं दाखत्या, त्याला एक शब्द सुद्धा होय सुद्धा नाही, नाही सुद्धा नाही, गपचीप बसलं. मला ती जाताना म्हणलं मम्मी पप्पानं असं का केलं? अरे म्हणलं पैसे नसत्याला म्हणून तसं केलं असं म्हणलं. मी सांगते म्हणलं जातो शाळेला, लेकर तर गेले ती बघा शाळेला. कसं आहे
लेकरांना शाळेला मी सोडून आलोय, कसं आहे का आहे ते सांगू नको.
आता तिथनं तुम्ही तिकडे गेलता, तिथनं आडवी लेकरं आलेली, इथनं घरनं नेलंय का तुम्ही लेकरासनी?
हा मी घरनं लेकरांना घेऊन गेलोय आणि उत्पन्नाचा दाखला घेऊन आलोय.
आणि मी कुठे गेलते ऐकून घ्या, मी कुठे गेलते तुम्ही घरनं? हे
ही घरात नव्हती, हिला माहित नसतं काय नुसतं बोलती.
माहित कसं
लेकरांना घरनं मी शाळेत सोडलं, शाळेतनं जाऊन उत्पन्नाचा दाखला घेऊन आलोय.
मग ह्यांनी जाता नवा डबा फिबा तुम्हीच करून दिला असेल.
डबं तो भरून ठेवलं होतं आधी, पोरांनी आयते पाणी बाटले डबं भरलं आणि नेलं.
हा बरं आहे ते तर म्हणला म्या केलं नाही तर परतच म्हणला असता डबं पण म्याच बनवलं, भाकरी पण म्याच बनवल्या, कालवण पण म्याच बनवलं. आ जावा जावा या जावा किलोभर चिकन घेऊन शिना जावा
कोणाला आणू
पोरांना आणा.
मग माझे मी त्यांना नेल चायनी चारून आणीन. तुला काय खायची घालायची गरज आहे? तू पाच मिनिटाला बापाला बोलवायची माझ्यावर सोडायची.
ह्यांनीच त्या दिवशी मला म्हणलं होतं पप्पाला बोलवून घे, मग माझं काय चुकलं?
हा
पप्पाला बोलवून घेतलं सांगा, बोलवून घे.
तुझ्या बापाला रानातली ढेकळं खायची आहे ती, तुला माती खायची आहे, खावा की मग तुम्ही. तुम्हाला कोण नग म्हणत नाही. आधी जर आम्हाला माहिती असतं तुम्ही ढेकळं माती खाताय, बघायला आलो नसतो.
कुठं तर मया मया आहे, त्या मयाला धरून शिना बसल्यामुळे हे असं आड आपल्याला बोलणं खावं लागतंय.
हे बघ, तुला पहिलं सांगितलं, तू तुझ्या लेकराची, आईची, बापाची, भावाची तुझी माया कर, त्यांची ती तुझी आई ती.
काय हा हा आणि तुम्ही तुम्ही कोणाचा आहे मग?
माझा विषय सोडायचा, मी तुझा नाही.
कोणाचा आहे?
हा ते कोणाचा हाय काय हाय मी बघीन, कोणाचा का असं नाही.
कोणाचा आहे मग तुम्ही? तुम्ही कोणाचा आहे? कोणाचा आहे तुम्ही? मग तुम्ही कुणाचा आहे?
सर तिकडे नाही, तूच माझ्या घरात राहायच नाही.
माझं नाही मग कुणाचा आहे तुम्ही? कुणाचा आहे तुम्ही? कुणाचा आहे?
सरे
हाय कुणाचं सांगा की तुम्ही तीनदा मला म्हणता माझं नाही तुझं नाही, मी कुणाचा आहे मग तुम्ही?
मी दुसऱ्याच आहे, कोणाचा का असं नाही.
कुणाचा आहे दुसऱ्याचा?
सर बाजू.
कुणाचा आहे दुसऱ्याचा?
हा सर
आ तीनदा मला तसं बोलताय तुम्ही, कुणाचा आहे?
मी कोणाचा का असं ना, तुला काय घेणं देणं
कशा पाय हो तुम्ही तीनदा तसं करताय? कशा पाय येड्यावनी?
कशा बाई म्हणजे उठलं की तमाशा घरचा त्या डबड्याला दाखवते का, घालू का त्या डबड्यावर.
आ तुम्ही कशा पाय? तुम्ही नेमकं कुठं जाता मला सांगा.
मी ऐश करायचा कुठं का जायला, कुठं का जायला
कुठं कुठं जाता? आयुष कराय जाणारा माणूस जहागीरदार आहे काय लई?
सावकर म्हण, आहो आपल्याकडे पैशाला कमी नाही.
आ हाय.
काल गेलो पाच हजार रुपये घालून आलो, कर करीत ना
कुठले पाच हजार? कशाच पाच हजार?
का माझ लोकांना दिवसभर काम करायचं म्हणल्यावर
पाच हजार पाच रुपये आहे त्या का? पाच रुपये आहे त्या खिशात रिकामा खिसा आहे. पाच हजार रुपये म्या घालवलं. कुठनं घालवलं?
पाच रुपये ना वीस रुपये आहे ते घेऊ का?
हा नुसतं डालगच बोला येतं तेवढं. पाच हजार रुपये म्या घालवलं. कुठं घालवलं?
हे बा दोन लाख रुपये जवळ आहे.
आ दोन लाख रुपये. दोन रुपये जवळ नाही त्या आणि दोन लाखाकडे चालली आता या.
नोटा काय तुला डोळ्याने दिसेना ते खिशात आहे त्याच्या.
निघाय तर वीस वीसच्या नोटा काय?
हा दोन दोनशेच्या आहेत त्या, दोन दोन हजाराच्या आहेत त्या.
वीस वीसच्या काय? दोन दोनशेची ऐत्या करताया.
तुझ्या डोळ्यात काय हे झालंय वय?
वडस वाढले ती म्हणा म्हणा.
हा
डोळ्यात तेवढंच राहिलंय आता. माझ्या डोळ्यात वडस वाढवा तेवढंच राहिलंय.
वर्ष वाढव ना चिकोल भर, काय मला करायचं?
हा तेवढंच राहिलंय या. बोला बोला. हा
काय बोला तू माग सरन तिकडे गपचे बस, नाही तर का नाही काय करीन सांगता येणार नाही अजिबात नाही.
मी तुझा नाही म्हण, मी तुझा नाही. हा
तुझा काय संबंधच नाही मला बोलायला.
टकोरीला केस ठेवणार नाही.
पहिलीच आई बापानी नेली, आता एवढी आली ती तुला दिली की अजून हाय असं चाटी होईन बसल.
हा तुला दिली की चाटी घेऊन बसल. लाजावं की जीवाला, ज लाजावं लाजावं जीवाला विस लय नाही थोडं.
डोक्याचं दही झालं तुमच्यामुळं, एवढी सटीक फॅमिली आहे तुमची. दुसऱ्याला लाजा म्हणायचं कळत नाही तुम्हा दोघाला लाजायचं.
काय
बापाला घेते बोलवून, भावाला घेते, काय करते ते?
आता तुम्हीच तुम्हीच म्हणला की बापाला बोलून, म्हणून मी घेतलं.
हा बापाला बोलवून घे आणि दुसऱ्या जाऊन बसली काय? आलेल्या बाप सुटला, लेकीला कुठं हाकलून लावलंय, कुठं नेले बघितले नाही.
मग सुट नाही गे, मोठा आहे तर तुमच्यापेक्षा. त्यांचं काय कर्तव्य का नाही?
मोठा नाव ठोक्यात बारीक करून ठेवीन मी.
तुम्ही नाही ते बोलू नका काय, तुम्हाला मी सांगते या, नाही ते बोलू नका.
हा तू माझ्या नादी लागू नको.
कोण तुमच्या नादी लागाय रिकाम पण नाही.
हा मला काम धंदा गेला सोडून दिला, पण एका एखादी पुरती निशा जिरवीन मग मी.
कोण नाही रिकाम तुमच्या नादी लागाय. सोडून दिला. जिरवा
हा तू तसलं सांगू नको मला.
जिरवा. ह्यांच्या टेन्शन तर माझ्या छातीत दुखायला लागलं बाई, चमकायला लागलं ह्यांचं ही नवं नवं रूप बघून शिना. हा चमकायला लागलं, धडकी भरल्यागत व्हायला लागलं मला.
होय
नवीन एक नवीन रूप दाखवते तर रोज नवीन एक रूप दाखवते तर नवीन एक. म्हणून मी तुझा नाही.
नाही संबंधच नाही तुझा काय मला बोलायला.
मग कोणाचा आहे? मग कोणाचा आहे?
मी माझ्या लेकरांचं आहे.
बरं की ते लेकरांचं तर हाय म्हणला बाया, तेवढं तर बरं.
लेकरं माया करता माझे जीव वापरा नाही ते
लेकरांचं आहे ना, जावा मोठं जावा त्यांच्याकरता. उठा
अजिबात नाही. माझी मी आणून खाय घालेन, तुला देणारच नाही अजिबात नाही.
मला वय बर देऊ नका मला.
मला खाय घालून चारून सगळं बघितलं शेवटी.